शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्यासोबत आहे पपईचं पीक घेणारे शेतकरी संदीप भाऊ घरडे, मुक्काम डेहणी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ येथील हे प्रगतशील शेतकरी आहेत. मंडळी, आपण पारंपरिक पिकं घेतो जसं सोयाबीन, कापूस, तूर, पण यातून पाहिजे तसं उत्पन्न मिळत नाही. त्याच्यात मजुरी खर्च खूप वाढल्यामुळे शेतकरी हा पर्याय निवडत असतो. त्याचाच पर्याय पर्यायाचा भाग म्हणून हे पपईचं जे पीक आहे हे संदीप भाऊंनी आपल्या इथे लावलेलं आहे डेहणी गावामध्ये. तर त्यांचा रिझल्ट जो आहे आपल्याला आज दिसत आहे की हा पपया खूप छान प्रकारे आपल्याला लागलेला दिसत आहे. पण याच्यामागचं जे नियोजन आहे हे आज आपल्याला कळलं पाहिजे. म्हणून संदीप भाऊ, नमस्कार संदीप भाऊ.
नमस्कार.
तर मला सांगा, हे जे तुम्ही पीक लावलं तर याला जवळपास किती महिने झाले हे लागवडीपासून?
याला आठ महिने झाले आता.
आठ महिन्याचं हे आहे. आणि याचं अंतर किती ठेवलं आहे या झाडाचं?
दहा फूट, दहा बाय सहा.
दहा बाय सहा. दहा बाय म्हणजे ह्या दोन याच्यातलं जे अंतर आहे हे दहा फूट.
स्पेसमधलं दहा फूट, झाड रो टू झाड टू झाड सहा फूट.
आणि ही जात कोणती आहे लावलेली?
तायवान सातशे शहाऐंशी.
तायवान सातशे शहाऐंशी जात लावलेली आहे संदीप भाऊनं. तर तायवान सात सातशे शहाऐंशी ही जात तुम्ही अगोदर बघितली होती की असं तुमच्या
नाही, आमचं हे पहिलीच वेळ आता, हे पहिलेच वर्ष आहे.
म्हणजे ह्या वर्षीचं पै हो, काय वाटते तुम्हाला अनुभव याचा, म्हणजे बरं आहे का सर हे?
सध्या तरी चांगलं आहे.
बरं, हे जे पीक इथे बहरलं तर मला सांगा याच्यामागचं जे नियोजन असते तर याचं महत्त्वाचं म्हणजे खत पाण्याचं जे नियोजन असते तर हे खत तुम्ही सुरुवातीमध्ये काय दिले यामध्ये?
हम्म. हम्म, सुरुवातीला आम्ही याच्यामध्ये कसं केमिकलचा जास्त उपयोग केलेला नाही आहे. केमिकल प्लस जैविक याचं दोन्ही याचं कॉम्बिनेशन करून हे याची लागवड.
अच्छा, तर केमिकलसोबत जैविक हे सहसा म्हणजे एकंदरीत असं मिश्रण चालत नाही, तर मग वेगवेगळं दिलं वेगवेगळे दिलं.
नाही, तसं नाही, वेगवेगळं वेगवेगळं.
तर जैविकमध्ये तुम्ही काय केलं याला?
जैविकमध्ये काही नाही, आपले जे एन पी के बॅक्टेरिया आहे, ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनस आहे, आपलं तांदूळ पाणी आहे, डिकम्पोजर आहे, हे असे जे step by step step by step हां घरी तयार करून काही ते हां
अच्छा, हो, म्हणजे हे कमी खर्चाचं जे नियोजन आहे तुम्ही घरी तयार करूनच हे सगळं दिलेलं आहे. आणि ज्यावेळेस केमिकलची गरज पडली त्यावेळेस केमिकलची यामध्ये वापर केला.
हां हां वातावरणाचा बदल पाहून काही हे पाहून.
अच्छा, तर हे सगळं करत असताना याला जे रासायनिक खत असते तर हे खत तुम्ही ह्या बेडमध्ये दिलं, भरलं किंवा काय कसं?
नाही, बेडमध्ये खत वगैरे काहीच नाही दिलं. अं, सुरुवातीला दोन महिने याला फक्त तांदूळ पाणी, वेस्ट डिकम्पोजर आणि ह्युमिक ॲसिड
हो, अच्छा अच्छा, म्हणजे जैविकवर तुम्ही जास्त भर दिला यातून दिसत आहे.
याच्यावरच ठेवलं याला दोन महिने. हा, आणि नंतर मग तिसऱ्या महिन्यापासून याला दहा सव्वीस बिलकुल पंचवीस पंचवीस दिवसांनी दहा सव्वीस सव्वीस दहा सव्वीस याचं ते चालू केलं. मायक्रोन्यूट्रन दहा सव्वीस सव्वीस असं ते देणं त्याला चालू केलं.
बरोबर. आणि याला जे खत असते आपलं जे शेणखत म्हणतो आपण, तर हे
हां, शेणखतचे थोडं हे करून त्या शेणखतावर प्रक्रिया केली पहिले, डायरेक्ट नाही दिलं.
अच्छा, हो,
आणि मग त्याला डिकम्पोज करून ते असं म्हणजे थोडं थोडं दिलं, एकदम असं नाही दिलं.
बरं, यावर रोग कोणते जास्त येतात?
याच्यावर तसं काही असं जाणवलं नाही.
हं.
बुरशीचा वातावरणाच्या बदलानुसार बुरशीचा प्रादुर्भाव होते, बाकी दुसरं काही नाही. आणि व्हायरस हे म्हणते, पण व्हायरसचं तेवढं काही असं जाणवलं नाही.
बुरशीनाशक मग त्याच्यावर फवारले की निघून जाते. आणि हा निसर्गाचा जो थोडासा प्रभाव पडत असते प्र प्र प्रत्येक पिकावर समजा, तर मग यावर काही प्रभाव पडला त्याचा?
हां, नाही तसं काही हे नाही का, ज्या केमिकल जर केलं तर प्रभाव लवकर पडते आणि थोडं त्याला कॉम्बिनेशन जैविकचं दिलं तर मग तेवढा प्रभाव नाही आहे त्याच्यावर.
हं. बरं, नाही का.
हम्म.
आणि रासायनिकमध्ये तुम्ही फक्त खर्च कमी करून तुम्ही जैविकवर जास्त भर दिला यावरती दिसत आहे.
हां. हम्म.
तर आता हे पीक विक्रीसाठी आलेलं आहे, विक्रीच्या अवस्थेत आहे आता की वेळ आहे अजून याला विक्रीला?
हो. हम्म. नाही, याचे दोन तोडे काढलेले आपण.
दोन तोडे काढले का?
हो, साडेतीन टन माल काढलेला आहे याचा.
मग ते उत्प
आता इथून ते चालू झालं.
त्याचे रेट मग कसे विक्रीचं मंडी?
नाही नाही, इथेच व्यापारी आले होते, बारा रुपये किलोप्रमाणे इथूनच जागेवरूनच विक्री केली.
हो, त्याची विक्री जसं हो.
हम्म.
मग रस्त्याचा वगैरे जो काही प्रॉब्लेम असते तो त्यांना सॉल्व्ह करून आपल्याला तुमचं शेत.
नाही, रस्त्याचा प्रॉब्लेम आहेच नाही, ते सरळ शेतात गाडी येते, त्यांचेच मजूर वगैरे त्यांचंच सगळं तेच तोडते, तेच काटत, तेच सगळं.
हो, तुम्ही आता हे हे किती एकरात श एक हे लावलेलं आहे?
हे दोन एकरात क्षेत्र आहे आपलं.
बरं, याच्यात काही आंतरपीक म्हणून?
हम्म. आंतरपीकमधून काही नाही, पेरूच्या कलमा लावल्या होत्या, मग हे होते पण हा प्लॉट निघाला का पेरू चालू होते आपला असं.
हो, अच्छा अच्छा. तर याचा पेरूचा काही संबंध असा म्हणजे काही अडचण काहीच नाही, व्यवस्थित होऊन राहिलं म्हणजे स्पेस जास्त असल्यामुळे.
नाही नाही, तसं कसं काहीच नाही. नाही नाही. हा हो.
तर आता हे तुम्हाला काय अपेक्षित आहे याचंवालं जे उत्पन्न काय निघेल?
याचा आता येण्यावर एका झाडाला पन्नास साठ किलो माल आहेच आणि वर फ्लॉवरिंग त्याचे ते पक हे चालू आहे.
बरं, सुरू होत आहे. आता किती महिन्यापर्यंत हे चालेल हा प्लॉट?
हा प्लॉट लागवडीपासून तर काढणीपर्यंत दीड वर्ष घेते.
दीड वर्ष घेईल, म्हणजे माल तो निघतच राहील समजा.
हम्म. हो,
आणि हे लागवड किती तारखेला केली होती आपण सुरुवातीमध्ये?
हे आपण गुढीपाडव्याला लागवड केली.
हो, आणि हे सगळं ड्रीपवर याचं नियोजन केलेलं आहे.
हो, सिंगल ड्रीप आहे, बाकी मग याला पाटच पाणी आहे, कारण आपण केमिकल देत नाही तर ड्रीपचं तेवढं नियोजन ही नाही, वॉटर सोल्युबल खत याला.
बरं बरं. हो, तुम्ही जे पारंपरिक पिकं घेत होता आतापर्यंत, आता बाकीचं जे क्षेत्र आहे तुमचं त्यात म्हणजे कॉटन हे ते घेता, आता याच्यापेक्षा तुम्हाला काही बरं वाटलं का हे पीक?
हा. हम्म. हा हो, नाही पारंपरिक पिकापेक्षा कधीचही चांगलं आहे.
म्हणजे याचा रिझ चांगला आहे. याचा तुम्हाला हवामानाचा काही याच्यात बदलाचा अजून सध्या फरक पडला नाही तेवढा.
नाही तसं काही पडलं नाही, पडला तरी आपण त्याच्यावर केलं नियोजन.
आणि विक्रीसाठी जे व्यापारी येतात तर त्यांच्यापासून अगोदर ॲडव्हान्स वगैरे घेऊन की कसं काय घ्यावं लागतं?
नाही, आपलं कसं आहे, मालाचे किपिंग कॅपॅसिटी हे जो माल आहे हा त्यांना व्यवस्थित दिसला बाकीच्या प्लॉटपेक्षा, त्याच्यामुळे त्याची मागणी याला जास्त होती.
हं. अच्छा अच्छा.
हम्म.
तुम्ही जैविकचं जे नियंत्रण केलं, जैविकचं सगळं वापरून तुम्ही याला उत्पादन वाढवण्याचा तुमचा प्रयत्न केला, त्यामुळे क्वालिटी तुमची खूप छान दिसत आहे आणि तुम्हाला ॲव्हरेजसुद्धा चांगला याच्यामध्ये येणार नक्कीच.
हम्म. चांगली आहे. हो. हम्म.
तर मंडळी तुम्हीसुद्धा असेच पिकं घेऊन तुमची आर्थिक बाजू जी आहे ती व्यवस्थित करू शकता. म्हणून पर्यायी जे पिकं असतात, जे तुम्ही पारंपरिक पिकाला जे पर्याय आहे पपई किंवा इतरही काही पिकं जे तुमच्या वातावरणाच्या हिशोबानं तुमच्या क्षेत्रामध्ये जे सूट होईल ते तुम्ही घेत चला. आणि थांबतो इथेच. धन्यवाद. धन्यवाद संदीप भाऊ.
धन्यवाद धन्यवाद.